हॅलो मित्रांनो, तर माझं नाव आहे तनिषा. आता मी आणि डॅडी जात आहोत बाहेर, थोडंसं सामान घ्यायचं आहे. उद्या आजीची पुण्यतिथी आहे, त्यासाठी थोडंसं सामान घ्यायचं आहे. उद्या कार्यक्रम आहे मोठा. तर आता आम्ही जात आहोत मार्केटला. तर आता आम्ही आलेलो आहोत घरी. आजीचा कार्यक्रम असल्यामुळे आज बनत आहे बालुशाही. हे बघा, हे खात आहे. चला मग मी तुम्हाला दाखवते कसं बनत. तर आता आम्ही अनन्याला हे कानातले घेतले आहेत.
मी दुसरे काम करू का नको? तुझी हुडकत बसू ना. दुसरे काम आहे तू उठे.
हे बघा, अनुष्का कसं दीदीला वाकडं बोलत आहे आणि भांडण करत आहे. काय तर म्हण तिला. तर हे बघा, अनन्या कसा डान्स करत आहे.
दोन हजार पंचवीस दोन गाडी
अनन्या बघा कसं पडद्याला करत आहे. अनन्या ती तुटल, राहू दे ते. काय आहे अनुष्का ते?
पाणी.
पाणी दाखव.
पाण्यामध्ये बर्फ टाकून पेत आहे.
का पाणी थंड होतं? फ्रीज मधले घेऊन प्यायला काय झालं?
मला असंच आवडतं.
काय करत आहेस अनन्या?
मी बनवतो देवाचं औषध.
देवाचं औषध
नाही नाही, देवाचं गण.
गंध. तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा दुसरा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हां, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर गुड नाईट फ्रेंड्स, बाय.